पवित्र रमजान महिन्याचा आजचा दुसरा दिवस. हा महिना इस्लाम धर्मातील सर्वात पवित्र मानला जातो, ज्यामध्ये उपवास, प्रार्थना आणि दानधर्माला विशेष महत्त्व दिले जाते. या काळात मुस्लिम बांधव पहाटेपासून सूर्यास्तापर्यंत अन्न पाणी त्याग करून अल्लाहच्या उपासनेत रमतात. बिच्चू टेकडी परिसरात फळांची दुकाने सजली असून रोजदार आपल्या इस्तापाच्या तयारीसाठी खरेदी करताना दिसून येत आहेत. चला जाणून घेऊया रमजानच्या या मंगल पर्वाची अधिक माहिती.
रमजान हा केवळ उपवासाचा नव्हे तर भक्ती आणि आत्मशुद्धीचा महिना आहे. या काळात मुस्लिम बांधव दैनंदिन पाच वेळच्या नमाजासोबतच तरावीहची विशेष प्रार्थना करतात. रमजानमध्ये प्रार्थना लवकर स्वीकारली जाते असे सांगितले जाते. विशेषतः इफ्तार आणि सुहारच्या वेळी प्रार्थनेचे महत्त्व अधिक असते. बिच्चू टेकडी परिसरातील मस्जिद परिसरात रमजानसाठी जोरदार तयारी सुरू असून फळांच्या दुकानांवर गर्दी पाहायला मिळते आहे. रमजान हा क्षमा, दान आणि श्रद्धेचा महिना आहे असे येथे खरेदीसाठी आलेल्या नागरिकांनी सांगितले.
रमज़ान का महीना पवित्र है, आज का दूसरा रोज़ा है और ये महीना भर उपवास चलते हैं, नमाज होती है, तरावी होती है, पांच टाइम की नमाज चालू है. ये जो रमज़ान का महीना है अमन अमन शांति के लिए मनाते हैं. इसमें सभी भाईचारा करते हैं, हर लोग का भी इसका ये करते हैं, मान करते हैं और सभी इसको मानते हैं कि भाई रमज़ान का महीना हिंदू मुस्लिम भाई सभी इसको मानते हैं कि ये पवित्र महीना है और बहुत अच्छा महीना है.
रमज़ान का पाक महीना चालू हो गया और रोज़े चालू है, तरावी चालू है. सब पर फ़र्ज़ है, सबने रखना चाहिए. तरावी भी सबने पढ़ना चाहिए. साल में एक यही कमाई का महीना है, अभी कमा लेना चाहिए.
पवित्र रमजानचा हा महिना भक्ती आणि श्रद्धेने परिपूर्ण आहे. समाजसेवा, दानधर्म आणि अध्यात्मशुद्धीचा हा पर्व असाच मंगलमय आणि सकारात्मकतेने भरलेला असावा अशी आपण सर्वांनी प्रार्थना करूया.